कर्जत शहरातील खुले नाट्यगृह आणि क्रीडा संकुल विकसित करण्याच्या कामाचा शुभारंभ मंगळवारी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते पार पडला. या कामासाठी सुमारे पाच कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. तसेच यावेळी आमदार लाड यांनी तालुक्यासाठीही भव्य क्रीडा संकुल उभारण्यासाठी मालवाडी येथील जागेची मंजुरी मिळाली असल्याने तेही काम लवकरच होईल असे प्रतिपादन करताना या संकुलातील खेळाडू जागतिक पातळीवर आपले कर्तृत्व दाखवतील आणि कर्जत तालुक्याचा नावलौकिक वाढवतील असा आशावाद व्यक्त केला.
अमराई ही पूर्वी खेळाकरता प्रसिद्ध होती. महाराष्ट्रातले आणि देशातले नामवंत क्रीडापटू, मग क्रिकेट असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, व्हॉलीबॉल असेल, अशा विविध स्पर्धांच्या निमित्तानं या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मधल्या काळामध्ये हे खुलं नाट्यगृह या ठिकाणी उभारल्यानंतर क्रिकेटला लागणारं जे काही ग्राउंड असतं तेवढं या ठिकाणी पुरेसं नसल्यामुळे इथले खेळाचे प्रकार सारे बंद होत गेलेले आहेत. त्यामुळे स्थानिक क्रीडाप्रेमींनी आणि खेळाडूंनी एक मागणी सातत्यानं केली होती की असणाऱ्या जागेमध्ये आपण काम सुरू करावं आणि त्यांच्या साऱ्यांच्या इच्छेनुसार आज या ठिकाणी इंडोर स्टेडियम आणि या ठिकाणी खुलं नाट्यगृह आणि विविध खेळाकरता लागणारं ग्राउंड हे आहे त्या जागेमध्ये या ठिकाणी उभारण्याचा नगरपालिकेने शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करून त्याला मंजुरी घेऊन कार्यादेश देऊन आज या कामाचा आपण शुभारंभ केलेला आहे.
कर्जत नगर परिषद हद्दीतील अमराई येथे पूर्वी क्रीडांगण होते. या क्रीडांगणावर देशातील नामांकित खेळाडू तत्कालीन स्पर्धांच्या निमित्ताने खेळून गेले आहेत. मात्र मागील काळात या ग्राउंडवर खुले नाट्यगृह बांधण्यात आले, त्यामुळे ही जागा खेळण्यासाठी अपुरी पडू लागली. त्यामुळे उर्वरित जागेत आता इंडोर स्टेडियम उभारले जाणार आहे. तसेच खुले नाट्यगृह नव्याने विकसित करण्यात येणार असल्याची माहिती आमदार सुरेश भाऊ लाड यांनी दिली. मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी प्रत्येक शहराला नागरिकांच्या भौतिक सुविधांची गरज असते, त्या पूर्ण केल्याने त्यातून त्या शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते असे स्पष्ट केले. याप्रसंगी मुख्याधिकारी रामदास कोकरे, नगराध्यक्षा सौ रजनी गायकवाड, उपनगराध्यक्ष उमेश गायकवाड, गटनेते राजेश लाड, विरोधी पक्षाचे नेते अशोक ओसवाल, ज्येष्ठ नेते तानाजी चव्हाण, माजी नगराध्यक्ष शरद लाड, राष्ट्रवादी कर्जत मतदार महिला संघटिका प्रतीक्षा लाड आणि नगरसेविका उपस्थित होत्या.
आपलं खुल्या नाट्यगृहाचं आणि हे जे काही मैदान आहे त्याचं भूमिपूजन झालं आणि हे भूमिपूजन होताना एक कर्जतकर म्हणून खूप छान प्रसन्न भावना होती की आता आपल्या कर्जतकरांसाठी हे मैदान होणार आहे. आपले जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठी किंवा त्यांना एक एक हक्काचं मैदान मिळणार आहे, त्याच्याबद्दल खूप एक खुशी होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाट्यप्रेमी आमच्यासारखं जनरेशन आहे जे थिएटरमध्ये अडकलेलं आहे, ज्यांनी अजूनपर्यंत नाटकाचं महत्त्व त्याला कळलं नाही आहे किंवा जे नाटक काय असतं आणि त्याचे रसिक किती आपल्या कर्जतमध्ये आहेत याची आम्हाला अजूनपर्यंत कल्पना नव्हती. पण नक्कीच आता खुलं नाट्यगृह झाल्यामुळे आपल्याकडे नाटक होतील आणि आमच्यासारख्या यंग जनरेशनला नाटकाचं महत्त्व कळून येईल किंवा नाटक हे नक्की काय असतं आणि त्याची रसिकता कशी आपण निर्माण केली पाहिजे हे सुद्धा आम्हाला ह्याच्यातून शिकता येईल आमच्या यंग जनरेशनला. आणि खास करून आपली यंग जनरेशनमध्ये जे काही ॲथलीट्स आहेत, जे खेळाडू आहेत, ज्यांना खरंच आता प्रॅक्टिससाठी मैदानाची गरज आहे किंवा आपले पुढे जे काही गेम्स होतील त्यासाठी खरंच असं वाटतं की एक कर्जतकर म्हणून हीच भावना आहे की प्रशासनाने हे लवकरात लवकर काम आवरून आपलं जे काही खुलं करावं हे खुलं नाट्यगृह आणि हे मैदान. आणि मी ह्या निमित्तानं आपले जे काही नगराध्यक्ष आहेत, आपले सी ई ओ आहेत किंवा उपनगराध्यक्ष आहेत, सगळे नगरसेवक आणि नगरसेविका आहेत, ह्यांचं अभिनंदन करतो आम्ही सगळेजण आणि हार्दिक आभारसुद्धा मानतो की आमच्यासाठी तुम्ही एवढी मोठी अपॉर्च्युनिटी खुली करून देत आहेत की आम्ही इथे नाटकाचा एक अनुभव घेऊ शकतो किंवा आमच्या खेळाडूंसाठी एक प्रोत्साहन मिळतं इथे प्रॅक्टिस करून.
Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.